भारतीय जनता पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडळाचे जे निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे नेमणुका झालेल्या आहेत म्हणता येईल, आणि त्याचप्रमाणे अंबरनाथमध्ये पूर्व आणि पश्चिम, पश्चिमेला दोन मंडल प्रमुख केलेले आहेत, अध्यक्ष केलेले आहे आणि पूर्वेला एक, असे तीन मंडल प्रमुख. पूर्वेला विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील, तसेच पश्चिमेला प्रजेशजी तेलंगे आणि लक्ष्मण पंत असे तिघांची नियुक्ती झालेली आहे. अनेक दिवस याच्यामध्ये चाचपणी करून कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांचं मन जाणून या तिघांची निवडणूक निवड झालेली आहे. आणि आजचे निवडणूक अधिकारी संजयजी आदक यांनी यांची घोषणा केलेली आहे. तसेच शिंदे साहेब आणि भोईरताई, अनिताताई या तीन निवडणूक अधिकाऱ्यांनी या तिघांची घोषणा केलेली आहे. आणि जी आज पक्षाने जी जबाबदारी यांच्यावर टाकलेली आहे यांना आम्ही पुरेपूर मदत करू आणि यांना मार्गदर्शन करू. आणि कशाही परिस्थितीमध्ये जसं आज भारतीय जनता पक्षाने जगामधला एक नंबरचा पक्ष म्हणून या ठसा ह्या उम उमटवलेला आहे, तसाच अंबरनाथ शहरामधला हा एक नंबरचा पक्ष आम्ही करून दाखवू आणि अंबरनाथ नगरपालिकेवर येणारी सत्ता आम्ही प्रस्थापित करू. एवढं आम्ही यांच्या यांना सगळं सहकार्य करून जनतेला वचन देतो.